कुठल्या कुठल्या मनीचा आवाज येते? हां, कुठे गेली? मा तिथं आहे होय ती. बघा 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 बघा, किती अडचणीतनं बघते. हां, काय काय झालं? कोण आहे? मनी आली. अरे रे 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 रे, ती कशी बघायला लागली बघितलं का? बघा बघा, तिथून आवाज देते. अरे फ्रेंड आली तुझी. हां, तुझी फ्रेंड आहे. है का? कशी बघती? हां, बावर तुक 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 है ना? माव माव कसा आवाज काढते. बोलवते तुला खाली, तुला बोलवते. बघ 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 बघ. अरे तिथं समोर आहे येड्या, खाली आहे, खालच्या कप्प्यात आहे. हां, काय धडपड आहे त्याची. पण तो नक्की बोक आहे का मांजर आहे का मांजरी नाही काय कळायला मार्ग नाही. <laughs> कशी बघलेली आहे ती, ते उघड्याच्या खाच्यामधून बघते आहे का? माव माव बघा, बघितलं का ती कशी बघलेली आहे का डोळ्यानं? आहे बघतं इकडून मुंडकं घालून. आहे का त्या गॅपमधून पायपाच्या बाजूला. सुबा, ऐ सुबड, हे बसलं माझं कुणी बाळ. हां, अरे मी गेली आता. <laughs> एक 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 सगळेच गेले निघून. अ अरेचं काय टेन्शन नाही, त्यांच्याबरोबर खेळते ती. ए ए घुमडं सुभा, दूध पिलं माय. ए गवळण, लय हुशार, लय हुशार आमची सुभा. एवढं लय हुशार आहे पिल्लू आमचं, लय हुशार आहे. कसं पळत आलं होतं, माव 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 करत पळत आलं आहे ना त्या दिवशी. ए सुबे, आहे का? ते बघ ती लागले तिच्या मागं, तिथं कोणतर आली त्याची फ्रेंड. ते आता वरती आली, वरती.
ही बी बसलं इथे येऊन बघत. माऊ, नवीन माव आहे. मांजरीनेच आहे वाटते. आवाज बारीक आहे. बोका असता तर खुंकारला असता. तर कसं बघलं लय वाकून. आता ते वरती गेली वाटते. दिसते का? खालून वरी गेली तिने, वरच्या माळ्यावर गेली. टप्पू, ऐ, ही वाक वाक बघलं, ह्याला दिसलंच नाही है ना, दिसलंच नाही ह्याला. आता बघा ते मुंडकं कसं काढलं रे बाहेर, किती खाली मान घालतंय. ह्याची कसली धडपड आहे. हाय का, हाय का, हाय का? हां, ही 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 खाली, ही बघा खाली. हां, मांजरी नाही, बोका नाही. गेले. हे का, हिला बघायला बसले ते सगळे दोघं बी. आवाज करतच आली ती.